तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
आय ग, आय ग, कॅन्ड कुठं आहे का हो? इथं कॅन्ड आहे. डिझेल आणायचं आहे आपल्याला दावं बांधायला. अगं, बारकं दावं पाहिजे, एवढ्या मोठ्या दाव्याचा उपयोग नाही बघ.
आता काय करावं, मळ्यात नेलंय बघ त्यांनी.
आता कसं काय करायचं, एवढं मोठं दावं बांधायचं हाय, पण एवढं मोठं दावं ती तर कसं बांधायचं त्याला?
आहे का चांगलं ही?
बारकं रशी म्हणून तुला मी फोन केला आधी, हाय काय?
त्यांनी कवा मळ्यात नेलंय मला माहित नाही बरं. मला वाटतं बेलर बांधून नेलं काय की. बेलर बांधून.
मी जातो आता, डिझेल आणतो तेवढं वाडीवर.
काय करतो आता डिझेलचं का ताल रोटर तेवढी बाबा.
ते रोटर तो, हां. हां.
पाऊस आला म्हणजे पुन्हा काहीच करा यायचं.
आणि आज रोटरून घेतो ते, म्हणजे झालं. त्याला डबल रोटर लगे नीट होते रान ते. जाऊ का मग वाडीला?
हा.
राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. कुर्डवाडीला गेलतो, थोडं काम होतं आपलं, डिझेल आणलं, बाकीचं काय सामान आणलं, कारगोळ करगोळ. तर गावाकडे निघालोय आपण. डिझेल टाकून तेवढं रोटावेटर रोटरून घेऊ. पाऊस तर काय पडा नाही आता. तर मंडळी आलो, डिझेल ओतलं, ट्रॅक्टर चालू केला, निघालोय आता. आता आज ऊन पडलंय, कडक ऊन जरा तावतंय. वाटतंय रोजच पाऊस येईल, पण पाऊस काय याय नाही. पावसाच्या वाट बघण्यातच पिकं अशी सुकायला लागली आता. काय करायचं आता? गायींची जागा बदलू एकदा आणि जाऊ वर. बसले तर तसे आता काही लगेच गरज नाही, पाणी पाजूनच बांधले तरी, बदलली जागा तरी चालेल. रोटावेटर जरा बंद केला मी, दुपारची वेळ झाली. गायींना पाणी पाजून घ्यावं म्हणलं, ऊन असं तापायला लागले. थांबा जरा, थांबा. तिकडं सोम्या खाली बांधलाय, वाट बघतोय ते कसा बघतोय माझ्याकडे. <laughs> सोम्या थांब जरा, आलो. ऊन पडतंय, सावली पडते, खेळ चालू आहे ऊन सावल्यांचा. गायींना पाणी पाजलं, बांधलं, मी पाणी पिलो आणि पाणी घेऊन आलोय तांब्यात. तिथं खुरपती आहे ना ती. आपला ट्रॅक्टर इथं उभा आहे, ट्रॅक्टर बी चालू करायचं आहे, त्याला पाणी देऊ. आज काय ते शेजारच्या मावशी आल्या नाही ते आपल्याकडं, त्याच्यामुळे ही एकटीच लागली काम करायला. वळ कडेला नेली तिनं लगेचच. बघा, पाण्याला गेलतो तेव्हा अर्धी होती वळ, आता कडेला गेली.
म्हणलं ट्रॅक्टरकडे येशील, पण तिथलं सोडून तू येणार नाही मला माहीत होतं, त्याच्यामुळे पाणी घेऊन आलो. पाणी प्यायचं भरपूर ग, कामाच्या नादात काय होतं माणूस पाणी प्यायचं विसरून जातं.
तसं होतं एकटं काम करताना.
हां,
तुम्ही पेला?
पाणी पिऊन आलो मी, घेतो तेवढं रान आता. तण जरा मोठं व्हायला लागले, तण जसं मोठं होईल तसं जरा ताप करते ना खुरपायला.
उशीर होतो खुरपायला.
हां,
हे कसल्या उपटाय जड जाते त्या. बला म्हणतात की आपल्या अंगातलं बळ काढता येईल उपटताना.
होय ना.
बघा की तुम्ही उपटून दोर.
ही बला जातीतलं, ही एक वेगळी जात आहे, ही एक जात वेगळी आहे. अजून ह्याच्यात 4-5 वनस्पती आहेत त्या, 9, 6, 7 म्हणजे बऱ्याच प्रकारच्या बला आहेत त्यातली ही एक बला, ही बळ वाढवणारी वनस्पती आहे.
पलीकडली कुशीची आहे तुमच्या हातातली.
हां, हिला कुस असते, दिसणार नाही ह्याच्यात, असं काटा असते तर सगळं ह्याला.
दिसती
आणि हिला कुस नाही, हिला बी असती पण ही एवढं हे त्रास नाही करत. अजून ह्याच्यातल्या बऱ्याच वनस्पती आहेत.
टोकत नाही ह्याची.
कडला ती पोपळी लय आली का भाजी, आहे का नाही? करा भाजी एखादी तिची,
करावी आज.
आहे का नाही? एखादी करायची भाजी.
इथं आपण भोपळ्याचा वेल लावला होता, चांगला तगाऱ्या चालायला लागल्या त्याच्या, वेल लांबलाय तगाऱ्या म्हणजे मस्तपैकी. आणि इकडं दोन प्रकारचे बी आहेत बरं का, पण एक मोठा झालाय आणि इथला काही मोठा झालेला नाही. आणि इकडं लावलंय आपण गोसावळं, हे पाठवणाला लावलेलं वेल आहे इथं. पण रान आमचं बघा, मेहनत केल्यावर दिसत नाही, पण बिना मेहनतीचं म्हणजे हे पाटवा नाही आता ताल टाकलेली, त्या पाठवणावर बघू शकता रान तुम्ही कसं आहे. आणि ह्या रानात पीक येत नाहीत, आम्ही कुठंच कमी पडत नाही शेती करायला, पण रान आमचं त्या लेवलचं नाही, आम्हाला साथ देत नाही, तरी आम्ही करतच राहत असतो. चला, आणि ही वेल इथं लावायचं कारण ही झाडी आहे ती ना, त्या झाडावर एखादा दोर बांधला आणि खाली सोडलं आणि त्याला हे करून टाकलं, आणि एकदा ती झाडावरती वेल चढला की अख्ख्या झाडावर वेल होतो. आणि त्याचं मग हे काढायला, भोपळं काढायला, गोसाळी काढायला, दोडकं काढायला सोपं जातं. आणि गेल्या वर्षी हिथं होता, हिथं भोपळा होता, हिथं लावलेला, ह्याच्यावरनं चढून सगळ्या वरती झालता. अजून वरती भोपळेच आहेत बघा, आता वाळून खाली पडलेत काय काय, पण वरती सुद्धा लटकलेले दिसतात शेंड्यापर्यंत. अशी लय मोठा वेल होता आणि लय फळ लागतं त्याला. तिकडं लांबका भोपळा, ती झाडावर चढलाच नाही, ती लवकरच खराब झाला. पण पाटवानावरती होता, त्याचं पण भरपूर भोपळे खाल्ले होते गेल्या वर्षी. इथं लावला होता पण ह्याला काहीतरी झालं, आलं नाही. गोसावळ्याचा वेल ही भोपळा गेल्या वर्षीच आहे, अजून ही वाळलाय पण ही वाळला नाही, बियासाठी ठेवलेला. तिकडं होता पण हिरवा, पण ते फुटलाय. असं मस्तपैकी चाललंय. आणि ह्या पक्षाचा मस्त असा चिवचिवाट चाललाय.
पावसाळ्याचा दिवस संपूच नाही असं वाटतं. 8 ते 10 दिवसात एकदा तरी चांगला पाऊस पडावं असं प्रत्येक वेळेस राहत. एकदम लागून राहिला तरी करमत नाही आणि एकदम निघून गेला तरी करमत नाही. माणसाला सगळ्या गोष्टी पाहिजे तशा मिळत नाहीत आणि माणूस त्याच्याच अभ्यासामागे लागलेला असतो, तेच हवं असतं त्याला. म्हणजे निसर्गानं दिलंय त्याचाच आनंद घेत राहायचा, ह्यातच खरी गंमत आहे.
आला काय? बर, सुटली का शाळा मग? किती वाजले आता? 4 वाजल्या ना. आईचं बी चालू आहे तिकडे खुरपा खुरपते, माझं बी रोटावेटर चालू आहे. कोतवाल पक्षी पाठीमागं बसलेला आहे ते सगळं. जा मग हातपाय धुजा, कपडे बदल. हा, गायींची जागा बदलतो काय तिकडं? हो, तिथं जायचं जवळ घराच्या. हां, कुठंतरी बांधारा गावतात. हा, जा. कारण आपलं जे आधीचं जे पहिल्या दिवशी जे घेतलेलं ते डबल झालं आणि हे आज जे घेतलेलं हिथनं इकडं ती जरा रान असं हडकून द्यायचं. हडकलं की मग परत अजून एकदा रोटरलं की मग असं निर्मळ होते बघा. हिथनं इकडं तुम्हाला दिसेल कसं निर्मळ झालंय, तसं हिथनं इकडं डबल घेतलं की मग ते पण निर्मळ होऊन जाईल. म्हणलं आता जरा थोडं खुरपू लागावं हिला. खुरपा आहे का नाही कोणास ठाऊक. खुरपा आहे का नाही का? कसं काय मग? हा, खुरपलं असतं की जरा थोडं.
बापूला सांगा फोन करून,
आता ते कशाला येतंय का?
पाणी घेऊन ये म्हणून सांगितलंय त्याला.
सांगितलंय का त्याला? सांग फोन करून मग.
फोन माझा घेऊन गेलाय,
गेलाय बरं, सांग.
फोनवर करायचं
बर, निर्मळ. हे पुढचं कधी खुरपलंय तू?
मग.
बर, आता सकाळपासून तुझी तिसरी चौथी ओळ असेल ही.
चौथी संपते की आता, एवढंच राहिलं, चार संपल्या.
लय काम केलं आज, लय काम केलं. हात मोडकीनं लय काम केलं. हात मोडला नाही का तुझा? खरं आहे का खोटं आहे?
हात मोडला म्हणून हाताने हात मोडकी नाही म्हणायची, मजबूत झाला.
मजबूत झाला काय?
हात मोडकी म्हणायची नाही, माझा काय नाव तुझं पडला काय हात मोड.
मजबूत झाला काय बाबा? हात झाला झाला, मजबूत झाला, कामाने झाला मजबूत. हा,
तुम्ही खुरपून दावायचे मला दिवसभर 4 वेळी. मी 12, आता किती वाजले ते?
तुझ्यासारखं नाही,
12 ते 4, 4 वेळी काढले.
जबरदस्त काम केलं. चला चला, थोडं खुरपू लागतो आता. तर मी बसलो आता पोपळीच्या इथं. ती पोपळीचं गवत लय झाले कडने, ते मी तसंच ठेवलंय. तर मी म्हणलं हे काढावं जरा. माझ्या इथं गट्टू आलाय, लंगडतोय जरा गट्टू. ती तिकडं चालू आहे तिथं खुरपान, आणि आपण इथं गवत काढूया.
सगळं. तर मंडळी, आले आता आम्ही हॉटेलवर, धनश्री हॉटेलवर. मस्त हॉटेल असतं, आम्ही दरवेळेस इथंच येतो. आणि बघा हॉटेलचा अशा पद्धतीनं. सांगा भाजी कुठली तरी सांगा सांगा. हिला काय कळणार आहे? मेनू कार्ड थांब जरा 2 मिनटं, सांगतो भाज्या. विचार करून सांगा, नीट बघा.
तुम्ही आज तुम्ही सांगा.
नाही नाही नाही, सांगा सांगा. माझं काय नसतं जरी वेळेस.
साधी भाजी.
तुमचे तुम्ही सांगा. साधे नाही, चांगल्यात चांगली मागवा, कुठली पाहिजे ती मागवा.
साधी.
होय रे.
ग्रेव्ही ग्रेव्ही नको.
नको, बरं. पाठीमागं आलतो त्या टायमाला ना वादळ आलतं सगळं आणि हे सगळं उडालं होतं, हे सगळं लुक बदलून गेला. पण त्यांनी बऱ्यापैकी सगळं कवर केलं. ही दोन पंख दिसतात समोर, ती जी पांढरं पांढरं दिसते का, ते नवीन टाकलंय बघा, ते सगळं उडून गेलं वाऱ्यानं. आणि हिथलं पण जरा, हिथलं नव्हतं काय झालं, कडकडच झालं जरा, पंख फिंक सगळं वाकडं झालं.
हिथलं नव्हतं वाकडं.
बाहेरचं पंख वाकडं झालं सगळं. ते झालं सगळं व्यवस्थित केलं. भाज्या कुठल्या कुठल्या सांगितलं?
आता तू शेवगा सांगितलेला.
हां, आणि हां, दोन भाज्या सांगितल्या, ते येतील आता.
आणि मी व्हेज कोल्हापुरी.
तर मग आता एवढं जेवण झालं, क्षितिज तिकडे बसलाय. भरलं पोट? काय मागवायचं का अजून?
बस झालं.
बस, मस्त वाटलं जरा.
बिल मागवा.
बिल बिल बिल. आणि ते थोडीसं ते बडीशेप पण द्यावं जरा. जेवताना म्हटलं नो डिस्टर्ब, शांत चित्तानं जेवण करावं. आणि सर्व्हिस चांगली दिली बरं का ह्यांनी, मस्त दिली.